नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा खूप वर्षापासूनचा लढा आहे पेन्शन व ग्रॅज्युएट संदर्भात. तर आता एका विभागाने सेवा जे कर्मचारी आहेत त्यांना सेवानिवृत्तीनंतर 14 लाखवरून 20 लाख पेन्शन म्हणजे ग्रॅज्युएटी करण्याबाबतचा जीआर दिलेला आहे. तो जीआर कशा पद्धतीने आहे आणि नक्की याचा अंगणवाडी सेविकेंना फायदा कशा पद्धतीने होऊ शकतोय, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, जीआर तुम्ही पाहू शकताय. दिनांक बघा, 11 मार्च 2025चा हा जीआर आहे. तसेच बघा, विभाग बघा तुम्ही, जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अध्यापन विद्यालयातील 100% अनुदानाची रक्कम बघा. शिक्षकेतर व शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत यांना सेवानिवृत्तीनंतर उपदान किंवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ती 14 लाखवरून आता 20 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. आणि जे जिल्हा परिषदचे कर्मचारी आहेत, शिक्षक असू द्या किंवा शिक्षकेतर इतर जे कर्मचारी आहेत, तर त्या सर्वांना आता त्यांची ग्रॅज्युएटी ही 14 लाखावरून 20 लाखपर्यंत होणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की आता अंगणवाड्यासुद्धा या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत. जर अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला पूर्णपणे जोडल्या गेल्या तर आपण सुद्धा जिल्हा परिषदेचे कर्मचारी होणार आहोत आणि ज्यानंतर आपण जिल्हा परिषदेचे कर्मचारी होऊ त्यानंतर आपल्याला सुद्धा याचा लाभ भेटू शकणार आहे. तर तो कशा पद्धतीने आहे हे जाणून घ्या. बघा, प्रस्तावना बघा. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये वित्त विभागाने केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती व उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाखवरून 20 लाखपर्यंत करण्याबाबतचा शासन निर्णय हा निर्गमित केलेला आहे. सदर शासन निर्णयाच्या परिच्छेद 2 क्रमांकमध्ये बघा, 2 क्रमांकमध्ये ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा व मान्यता व अनुदान प्राप्त ज्या शैक्षणिक संस्था आहेत, जसे की कृषीोत्तर विद्यापीठे व त्याच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठे यामधील निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहणार आहे असे स्पष्ट केलेले आहे. वित्त विभागाच्या सदर आदेशाच्या अनुषंगाने राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित शाळा तसेच बघा उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती व उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाखवरून 20 लाख रुपये करण्याची शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच्या संदर्भातच हा जीआर आलेला आहे. तर बघा, शासन परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे थोडक्यात जाणून घ्या. बघा, वित्त विभागाने शासन निर्णय 10/10/2024 अन्वये केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाखवरून 20 लाख करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे.
वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील बघा जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदान पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक 1/9/2024 पासून सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही जी अगोदर 14 लाखपर्यंत होती ती आता 20 लाखपर्यंत करण्यात आलेली आहे आणि ते या GRद्वारे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा, या अनुषंगानेच वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित कार्यवाही करावी असे आदेशसुद्धा दिलेले आहेत. सदर शासन निर्णय बघा तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तुम्ही तो GR सुद्धा पाहू शकताय. आणि आता तो हा GR तर झाला, पण या GRमध्ये अंगणवाडी सेविकांसाठी काय महत्त्वाचे, अंगणवाडी सेविकांना याचा फायदा कसा होणार हे जाणून घ्या. बघा, अंगणवाड्या या लवकरच येत्या जून 2025पर्यंत अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडण्याचं काम सुरू होणार आहे. आणि ज्यावेळेस आपल्या अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडण्यात येणार त्यावेळेस अंगणवाडी सेविका व मदतनीस या जिल्हा परिषदेच्या कर्मचारी होणार आहेत. तर बघा, इथं नमूद केल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता, इथं नमूद काय केलेलं आहे बघा, जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक. तर बघा, जिल्हा परिषदेला जर अंगणवाडी जोडण्यात आल्या तर जिल्हा परिषदेचे जे प्राथमिक अनुदान आहे ते अंगणवाडी सेविकांना सुद्धा लागू होणार आहे आणि अंगणवाडी सेविकांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. त्यामुळे जर आपल्या अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या गेल्या तर अंगणवाडी सेविका व मदतनीसाचा अनेक वर्षापासूनचा पेन्शन व ग्रॅज्युएटी संदर्भात जो लढा आहे तो लढा इथं आपल्याला लढ्याबद्दल थोडीशी आपल्याला इथं सहानुभूती मिळणार आहे. कारण की बघा, जर आपल्या अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला लवकरात लवकर जोडल्या तर यांच्यासोबतच आपल्याला 14 लाख जर नाही भेटलं तर त्याच्यापेक्षा 1 लाखापेक्षा तरी नक्कीच जास्त रक्कम भेटणार आहे. आता आपण पाहिलं की सध्याच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना बघा, सेविकेंना 1 लाख रुपये व मदतनीस यांना फक्त 75,000 रुपये भेटतात. तर याच्यापेक्षा कमीत कमी डबल टिबल तरी रक्कम भेटू शकते जर आपल्या अंगणवाड्या झेडपीला जोडल्या गेल्या तरच. कारण की जिल्हा परिषदेचा मान्यताप्राप्त खाजगी शासन संस्था आहेत ज्या 100% अनुदानित आहेत त्या सर्व आता जे शिक्षक व शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत त्या सर्वांना आता जे त्यांची सेवानिवृत्तीनंतर पेन्शन म्हणजे ग्रॅज्युएट आहे ती ग्रॅज्युएटी त्यांची 14 लाखवरून 20 लाखपर्यंत करण्यात आलेली आहे. तर हे ज्याच्या त्याच्या पेमेंटवर डिपेंड राहणार आहे, जेवढा पगार भेटतो त्या हिशोबानेच ग्रॅज्युएटी निघत असते. तर आपल्या अंगणवाड्या जर झेडपीला जोडल्या गेल्या तर नक्कीच आपलं पगार तर वाढ होणार आहे, सोबतच आपल्याला पेन्शन व ग्रॅज्युएटीसुद्धा भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही हा व्हिडिओ अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि आपल्या अंगणवाड्या लवकरात लवकरच जिल्हा परिषदेला जोडल्या जाव्या अशी आशा आहे. आणि काही ठिकाणी बघा, ग्रामीण भागात काल आपण पाहिल्याप्रमाणे ग्रामीण भागात अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडण्याचं काम हे खूप वेगाने सुरू आहे. बहुतेक जास्तीत जास्त ग्रामीण अंगणवाड्या या झेडपीला जोडण्याचे काम खूप दिवसापासून सुरू आहे, ते पूर्णत्वास होणे थोडेसेच अंगणवाड्या बाकी आहेत. त्यामुळे ज्या अंगणवाड्या आता जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत त्या अंगणवाड्यांना आता याचा नक्कीच फायदा होणार आहे. व्हिडिओ हा खूपच महत्त्वपूर्ण आहे, कारण की बघा, आपला अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा पेन्शन व ग्रॅज्युएटीबद्दल लढा चालू आहे. जर एका विभागाला हे भेटलं आणि तेही 20 लाखापर्यंत, तर अंगणवाडी सेविका व मदतनीसांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. आपण हा आपला लढा असाच सुरू जर ठेवला तर आपल्यालासुद्धा याचा नक्कीच फायदा होणार आहे. जिल्हा परिषदेला आपल्या अंगणवाड्या जोडणार ही तर गोष्ट खरी आहे आणि जिल्हा परिषदेला जोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. जर जिल्हा परिषदेला जोडलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा लढाव करावा लागणार नाही. परंतु जोपर्यंत जिल्हा परिषदेला जोडले जात नाही तोपर्यंत तरी आपल्याला पेन्शन व ग्रॅज्युएटसाठी हा लढा लढावाच लागणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल.